आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक तक्रारी दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजचा अभ्यास जे करणार आहेत ते पोटासंबंधित अभ्यास आहे. त्याच्यानंतर ओटी पोटाच्या असणाऱ्या ज्या तक्रारी आहेत, जसं की मासिक पाळीची तक्रार असेल, वेट वाढलेला असेल, पचनक्रिया आपली चांगली राहत नसेल, मूत्राशयाचे असणारे आजार, अशा अनेक समस्या दूर करण्यासाठी आजचा अभ्यास मी तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर परत बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्याला किती औषधे घेतले तरी ह्या तक्रारी थांबत नाहीत. तर मग हे तक्रारी थांबवण्यासाठी आज आपण एक सोपा अभ्यास करूया. कोणता अभ्यास करूया बरं? चला आता तर बघूया. हे अभ्यास करत असताना आपल्याला अत्यंत सोपा अभ्यास आहे. यामध्ये तुम्हाला असं सहज बसायचं आहे, पोटावरती आपल्याला हाताचा आधार घेत घेत आपल्याला झोपायचं आहे. झोपल्याच्या नंतर दोन्ही हात आपल्याला मांड्याखाली घ्यायची. मांड्याखाली घेतल्याच्या नंतर आपल्याला दहा पाय सावकाश असा वरती उचलायचा. दहा पाय उचलल्याच्या नंतर अर्थातच आपल्या ओटी पोटावरती ताण येतो. मासिक पाळीचे असणारे तक्रारी, पोटावर वाढलेली चरबी, त्याच्यानंतर अनेक विकार, मूत्राशयाचे विकार, हे सगळे असणारे आजार दूर करण्यासाठी हा अभ्यास लाभदायक आहे. हा किती वेळ पाय वर घ्यायचा तर एक दहा अंक मोजेपर्यंत पाय वर ठेवायचा. जसं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा सावकाश खाली घ्यायचा. तसंच पुन्हा उजव्या पायावरती घ्यायचा, सावकाश श्वासाबरोबर पाय वर घ्यायचा आणि या ठिकाणी परत दहा अंक मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. मग हा किती अभ्यास करायचा तर डाव्या पायाचा पाच वेळेस, उजव्या पायाचा पाच वेळेस अभ्यास करायचा आणि प्रत्येक अभ्यासाच्या वेळी आपल्याला दहा अंक मोजायचे. यानंतर दुसरा अभ्यास, ओटीपोटीच्या तक्रारी दूर करणारा अभ्यास. त्यासाठी दुसरा अभ्यास, दोन्ही हात असे छातीच्या साईडला घ्यायची, श्वासाबरोबर सावकाश असं वर ये. वर आल्याच्या नंतर मागचे पाय जोडायचे आणि या ठिकाणी तुम्हाला परत दहा अंक मोजायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. वापस पुन्हा सावकाश खाली यायचं. परत पुन्हा हाच अभ्यास करायचा, परत वर घ्यायचं, दहा अंक मोजायची. असा पाच वेळेस तुम्हाला रोज अभ्यास करायचा आहे. एका म्हणजे सकाळी सकाळी जर आपण पाच वेळेस केला तरी पुन्हा दिवसभर करण्याची गरज नाही. मग अभ्यास कधी करावा बरं? तर सकाळी रिकाम्या पोटी हा अभ्यास आपल्याला करायचा आहे. हा रिकाम्या पोटी जर तुम्ही अभ्यास केला तर सकाळी सकाळी जी वेळ असते ती वेळ चांगली असते आणि म्हणून टॉयलेटला वगैरे जाऊन आल्याच्या नंतर पोट चांगलं साफ झाल्याच्या नंतर मग हा अभ्यास तुम्ही करत चला. ओटीपोटाची असणाऱ्या तक्रारी, मासिक पाळीच्या तक्रारी, आणखीन मूत्राशयाचे असणारे विकार दूर करणारा हा अभ्यास आहे. तर मला विश्वास आहे जरूर तुम्ही हा अभ्यास करा आणि आपल्याला वेगवेगळ्या असणाऱ्या तक्रारी दूर करा. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आपल्या सर्वांना परत ओ.